कुळगाव बदलापूर शहर भारतीय जनता पक्षाच्या शहर कार्यकारिणीमध्ये आता बदल करण्यात आला आहे. भारतीय जनता पक्षाच्या बदलापूर पश्चिम अध्यक्ष म्हणून माजी नगरसेवक किरण भोईर तर बदलापूर पूर्व विभाग अध्यक्ष म्हणून रमेश सोळसे यांची नियुक्ती करण्यात आली असून अंबरनाथ ग्रामीण विभाग अध्यक्ष म्हणून विराज देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूर पूर्व काटदरे हॉलमधील आयोजित कार्यक्रमात या तिन्ही पदाधिकारी यांना पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाके यांच्या उपस्थितीत आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. बदलापूर शहराला तीनही तरुण पदाधिकारी मिळाले असल्याने पक्षवाढीसाठी याचा नक्कीच फायदा होईल असे मत आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राम पातकर, राजेंद्र घोरपडे, संभाजी शिंदे, शरद तेली, संजय भोईर तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूर शहराचे दोन मंडळं झालेली आहेत, पूर्व आणि पश्चिम, आणि अंबरनाथ ग्रामीणचं हे तिसरं मंडळ आहे. तिन्ही तरुण रक्ताचं नेतृत्व या शहराला मिळालेलं आहे आणि नक्कीच त्याचा फायदा संघटना वाढण्यासाठी होईल. किरण भोईर हे नेहमी प्रवाहामध्ये पक्षाच्या होते, त्यांना संधी मिळालेली आहे. रमेश सोळसे हे सुद्धा पक्षाच्या प्रवाहामध्ये होते, त्यांनाही संधी मिळाली. विराज देशमुख उमदा तरुण एक चांगला काम करतोय, त्यालाही चांगली ग्रामीणची संधी मिळाली. या तिघांच्याकडून निश्चितपणे संघटना मजबूत होईल, यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न होतील असा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्षपदी नुकतीच आज नव्याने नियुक्ती झाली. जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे अतिशय फार मोठी जबाबदारी आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी ही देशातील नव्हे तर जगातील सर्वात मोठी पार्टी आहे आणि या पार्टीचं अध्यक्षपद मिळणं हे खरं तर फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु ह्या अध्यक्षपदाला त्याला जे साजेसा असा न्याय दिला जाईल माझ्याकडनं आणि संघटन कसं असावं ते नक्कीच या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून यापुढे दिसणार आहे.
जी माझ्यावर जबाबदारी दिले बदलापूर पूर्व मंडळाची, ती बदलापूर पूर्व मंडळाची जबाबदारी मी एकदम प्रामाणिकपणे पार पाडीन आणि प्रत्येक वॉर्डमध्ये प्र जाऊन आपल्या भारतीय जनता पार्टीचं कार्य कसं वाढेल आणि कार्यकर्ते कसे मजबूत होईल हे पाहीन.
आणि या पक्षाने दिलेल्या जबाबदारीवर मी या ग्रामीण भागात काम करत असताना पक्षाचे विचार व तसेच भारत सरकारच्या व महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजना या ग्रामीणच्या तळागाळापर्यंत किंवा प्रत्येक घटकापर्यंत कशी जाईल याच्याकडे माझं लक्ष असणार आहे व तसेच सगळ्यांना बरोबर घेऊन कसं काम करता येईल हे मी काम करताना मला माझे मार्गदर्शक माननीय आमदार साहेब तसेच राजेशजी पाटील साहेब जे माजी तालुका प्रमुख होते व तसेच संभाजी शिंदे साहेब व आमचे गटनेता राजेंद्र घोरपडे साहेब यांची मला खंबीर साथ राहील व त्यांच्या विश्वासाला मी पूर्ण सार्थ ठरेन.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.